काय होतंय बघा, हो का.
ओ मामा.
आता न दोन पाय हलवता न दोन हात हलवता मी कसं पाण्यावर तरंगतोय एका मिनिटात बघा. धरशी त्या मला तोंड हात पाय तरी धू द्या गार पाणी.
मग काय तर.
आता ही पवायला भीती, हिला डबका बांधून सोडलं ना मरणार मिठी झानते, मग तिच्या सकट मला पण खाली नाही. आणि तुम्ही माणसांना सोमा दादाला कोणी पवाय शिकवलं? ही प्रियंकाने शिकवलं. नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप दिवसात ना आता मी सिटी आता पवणार आहे आणि पवण्यासाठी आम्ही आलो तो पहिलं विहीर बघायला. हे बघा विहीर, तर विहीर गच्च भरले, बघितलं हे किनारा, तर असं पूर्ण भरले.
चांगली गावली
तर माया मागं पहिला ओम आला लागून ओमला आणले आणि गाडी तर लय लांब लावली त्या तिकडं, रस्ता वगैरे येतनच आहे, पण सुटी विसरली होती.
लय लांब आहे.
तर चला आता घरी जातो. आता तर प्रियंका म्हणे होती नका जाऊ, ताय म्हणायचे नका जाऊ, पण म्हणलं पहिलं विहीर बघून येतो आधी.
हा, नाही तर परत पचक झाल्या उगा.
हा उगं यायचो आम्ही टावेल घेऊन, विहिरीत पाणी नसायचं, तर झोपेत उठून जास्त उशीर न लावता चला लगेच महागारी गेलं की तुम्हाला सांगतो.
झोपेत उठून आले आता.
प्रियंकाला पण घेऊन येतो, मी पण येतो.
पोहाय शिकवायचं मला, पोहाय शिकवायचं.
हा पोहायला
हा
नको ये रे बाया, गप बस.
मी जाणार, मी पप्पाच्या पाठी बसणार.
नको नको.
प्रियंका माया म्हणे तू शिकव मला पोहायला, चल.
नको बाया, मला उन्हात गेलं तर धाप भरते, मरायची मी तिथं गेले.
<laughs> जो काय तुला पोहायला येतं असं सांगते,
मला पोहायचेच नाही.
मला येतं पोहाय.
चल की मला शिकव.
एकदा एकदा वडा असतो का नाही, त्यात वड्यात नाही वडा असतो ना, तिथं मागं जाऊन नेलं होतं.
वड्यात वाहून गेलते परत तिकडं गावात गावले. चल शिट्या, दुर्गाच्या खालचा टावेल घे,
होय होय. असं धापा टाकत होते, ड्रम बांधला होता.
चल तुला यायचं, चल चला
बघायला आले असं म्हणलेला.
चल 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 चला.
चला की मामी.
पाणी या गच्च भरली.
मला येत का पवायला?
चल मी शिकवतो, प्रियंका आहे की शिकवते, चल.
प्रियंका शिकवून ना मला पवायला.
हा काय झालं, चल चल
वा वा वा, तर नक्कीच मी पवायला शिकल. मग आता प्रियंका शिकवायची म्हणल्यावर ताई मला पाणी दे, चल.
चल, प्रियंका आहे दाजे, प्रियंका आहे, चला भिवून मित्रांनो फायनली सिट्यान मी टावेल घेऊन आलोय पवायला. इकडे समजा माळ रान आहे, ओम्या मागं लागला होता, प्रियंकाला पण आणायचं होतं. विहीर दाखवतो तुम्हाला कशा उड्या घेतोय बघा. पण झालं काय ॲक्च्युली, ताई गावामध्ये गेले, ताई आणि दाजी ते बचत गटाची ताई सचिव वाटते, कसले सही द्यायला गेली, पैसे काढायच्यात कोणाला तरी. तर मग म्हणलं आता घरी कोणच नाही, प्रियंका एकटीच आहे. मग ठेवलं राधूला आणि ओमला पण, नाही तर ओमला राधूला आणायचं होतं, प्रियंकाला पण आणायचं होतं.
नाही, जर मम्मी जर नव्हती ना जात तर दुर्गाला मम्मी पशी ठेवायचं होतं आणि मामीला आणि लेकरांना घेऊन यायचं होतं.
प्रियंकाला बघायला यायचं होतं, लय दिवस झालं ते असं माल रानात गावलेली <laughs> म्हणून म्हणलं बघा विहिरीपाशी आलो पण पोचलो पण, बघितलं का हे आहे विहीर. तर चला आता विहिरीमध्ये मस्त पैकी हे मगाच्या विहिरीपाशी बैल आता कसं पोहतोय बघा.
इकडून इकडून
तर चला
<laughs> गुंडे तरी काढा. काय हिरो शोधताय काय?
विषय काय माहिती आहे शिट्या, ह्या हिरे साप नाही मग हिरोळा, म्हणून माझा मूड गेला पवायचा.
हां. हा.
साप साप पाहिजेत एखादं हिरोळ, एक दोन तिकडं एक दोन इकडं असं असलं ना म्हणजे पवाय वेगळीच मजा येते. आणि ही गुलाल्याने भरलेला ही या. आता बघा कसं काय डबक्यात उड्या घेतोय काचकन. वय. आणि मी पावलेलं मित्रांनो किती दिवस झाले असं सांगतो आता तुम्हाला, 2.5 वर्ष झालं, 2.5-3 वर्ष झालं विहिरीत पवलो नाही, कुठंच पवलेलं नाही.
ऐका की तुम्ही ना तिथं उभा, तिथं जावा आणि तिथनं उडी मारा मग.
नाही उगं डोकं फोडून घ्यायचं काम. तिथलं उडी टाकायला मजा पाहिजे होती. आता काय नाही तुम्हाला सांगतो, तरी पण आज सुळकी मारतो, सुळकी बरं का मित्रांनो, लय दिवसात ना पळतोय, सुळकी मारतो.
एकट्यालाच येते का मजा?
हा.
एकट्यालाच येते का मजा?
लय भारी वाटतंय,
मी येऊ का?
मस्त वाटतंय. आणि किती काय केलं, हसल्या हसणं आणि पवणं हा महत्वाचा व्यायाम आहे.
लय खुश झालं वाटतं मामा.
पाणी कसं घातलं माहिती आहे का, थोडस जड या. पावल्याने हसल्याने शरीराचा व्यायाम होतो. जय बजरंग बली की जय. मित्रांनो सुळकी मारत आहे, सर्वांनी बघा सोमनाथ वाघमाऱ्याची सुळकी. ही हात असा करायचा, त्या हातावर हात ही हात ठेवा, ह्या दोन्ही ही पॅक करायचं, असं वर हात करायचं आणि स्विंग करून अशी उडी मारायची. तर कशी मारतोय बघा. अयो
दमनी.
1 2 3 4.
वा वा वा, हा जमली.
जमली का? हा नाही होय.
हा एकच नंबर.
हा
हा हा जमली की.
आता आता
आता आता बरं आता
तर डुबका मारत आहे. 1 2 3 स्टार्ट.
जमलं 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 जमलं.
जमलं का?
हा. ओ my God, वा एकच नंबर.
उलट पवतो आता. तर मित्रांनो काय मी पवतोय आणि शिट्या काय आतमध्ये इथं पाय सोडून बसला आणि त्याचाच आनंद घेतोय. बघा मी मस्त वगैरे पाण्यात मस्त आनंद घेतोय, कसं वाटतंय. बसलोय मांडी घालून. तर आता स्वीटी काय गोष्टी दाखवणार आहेत. समधी माणसं म्हणतात की बाबा हात पाय हलवल्यावर पवा येतं, आपण विनाकारण घाबरत असतो, काय नसतं. आता न दोन पाय हलवता न दोन हात हलवता मी कसं पाण्यावर तरंगतोय एका मिनिटात बघा. धर शिट्या, माझ्यावर टच कर. तर दाखवलं.
तुमच्यावरच आहे.
तर मी इथं कट्ट्यावर पहिलं बसलोय. पहिलं इकडं बघा, घाबरायचं नाही. आपण लय घाबरून हात पाय जेवढं हलवीन तेवढं आतमध्ये जाईन. एकदम नॉर्मली सहज अजिबात हलवायचं हात, काय सुद्धा होत नाही. ज्या वेळेला आपले 100 वजन असन पाण्यात गेलं की निम होत असते. आता बघा तुम्ही म्हणता न हात पाय हलवता कसं काय वर तरंगतं, तरंगत असतं मित्रांनो, काय नसतं, घाबरायचं नाही. हे बघा, ही एक पाय आहे इकडं, हा पाय इथं ठेवतोय, हा दुसरा पाय आहे, हा पाय इथं ठेव, अशी मी मांडी घालतोय. हे बघ, नाही मला नाही काय होत.
लवकर घडी निघत नाही बरं का ती,
हो का,
घसरतंय. झालं.
ही मांडी मी घालतोय. हां घातली.
हा घातली, ओके.
हां तर ही बघा काय सुद्धा करत नाही मी, हाय असं मागं पडणार आहे. बघा हात वर हात पाय हे असं, हाय असं मी पडणार आहे, काय होतंय बघा. हो का,
ओ मामा <laughs> झालं. हा ओके बस. <laughs> मलाच भ्या वाटतं इकडं.
बघितलं का, काहीच होत नाही. आज्या तरंगत असतंय, फक्त आपण भेतो. आता व्यायाम कसा करायचा, असं हाताने दोन टच करायचं पुढं दगडाला आणि मागं हा असा.
ई.
लय दम भरला, आपल्या वाटायला लागलं बुडतोय आता, हात पाय न हलवणं जमत. त्यावेळेला काय करायचं, हो कसं पडायचं श्वास घेण्यासाठी. आजी आत हलवायचा हात, लय दम लागत नाही. समजा पाण्यात जर लय दम लागला, आपण लय येड्यावर हातपाय हलवायला लागलो, जेवढं फास्ट हलवेन तेवढा दम भरतो. आपल्याला वाटलं आता कॅपॅसिटी संपली हातपाय हलवायची आणि आपल्याला तर लवकर जवळ जायचं असलं तर पहिलं भीती मारायची, उलटं व्हायचं, आजी नुसतं हात असं करायचं, बुडत नाही काय नाही, धाप भरलेले सुद्धा शांत होते. आज्यात येतं कडेला, जेवढं घाबरचं तेवढं रिक्षी.
आणि तुम्ही म्हणता सोमादादाला कोणी पवाय शिकवलं? ही प्रियंकाने शिकवलंय.
<laughs> आलातच का मामीवर?
मला पवाय फिवाय काय सुद्धा येत नव्हतं. हे सारं मला पवायला माझ्या लग्न झालेल्या तुमच्या आवडत्या प्रियंकाने नवऱ्याला पवाय शिकवलंय. मला कौतुक वाटतं माझ्या बायकोचं, माहिती आहे का? उभा राहिलो आत पाण्यात उभा राहिलो, नुसतं पाय हलवतोय, नुसतं पाय हलवतोय मित्रांनो.
तिथं मध्ये जाऊन थांबा बरं, पाय हलवा तिथं मध्ये जाऊन, तिथं मध्ये जाऊन.
पाण्यात उभा राहिलो हा? कुठं कुठं पण राहतोय हो.
हं. <laughs>
हो महाग इकडे बघा,
हात कशाला हलवतायत मग? <laughs>
नुसतं पाण्यात आला तर उभा राहिलोय बघा. आणि असं ह्या दोन हाताने पाण्याला खाली दाबायचं म्हणजे आपण वर येत असतो. तर मित्रांनो आता मस्तपैकी पवून झालंय आणि बस मस्तपैकी आनंद घेतला पवण्याचा. आणि आता शिट्या म्हणतोय मामा कमीत कमी, मग बरंच आणली, मागं पोरं पण लागले होते, मग भारी वाटलं पवून बघा. आता <clears throat> हिला म्हणलं ठीक आहे दूध तोंडात पाय जाऊ द्या, बिचाऱ्याने एवढं मागितलं तेवढं तरी त्याला पाण्याचा खेळावं. आणि आपलं बघा आनंद घेते पावल्याचा, बघितलं का? तिथं डबक्याच्या कडेला बसवलंय, 4-5 परूस खाली विहीर आहे, खोल आहे आणि फुलं आहे गच्च असल्या उन्हाळ्यात सुद्धा भारी वाटलं पाहून. तर चला ठीक आहे, एक रील्स मस्त इथं बनवतो आणि घरी जातो.